छान कविता आहे ती. तुम्हाला तिथं तो विद्रोही कवी त्याच्यामध्ये दिसल. आणि मी ज्या ज्या वेळेस माझ्या आयुष्याकडं मागं वळून पाहतो की बाबा नेमकं काय कसलं हे रसायन आहे, तर त्यावेळेस लक्षात येतं की जे आपण पाचीला पुजलेलं म्हणून जे आपण नाही का ज्याला नेहमी दोष देत राहतो, तर ते तसं नसतं. तर त्या ह्याच्यातून सगळ्या काय म्हणतात त्याला संघर्षाशी दोन हात करून उत्कर्ष घडवायचा असतो. आणि कर्मप्रधान अशी आपली संस्कृती आहे देशाची. सर, तुमच्या निस्वार्थी कार्याला 100 तोफांची सलामी. ट्रेड इन म्हणतायत. अहो, निस्वार्थी कुठलं आणि स्वार्थी कुठलं? कोण म्हटलं निस्वार्थी? निस्वार्थी आणि स्वार्थी कसं असतं, तुम्ही आता म्हटले निस्वार्थी, पण मी ह्याला म्हणतो स्वार्थी धोरण. कारण माझं स्व जे आहे ना, अहम ब्रह्मास्मी, म्हणजे की मी तुमच्यात वसलेलो आहे आणि तुम्ही माझ्यात वसलेलो आहे. लक्षात आलं का? तर पंचमहाभौतिक तत्वाच्या आशयाने आपण सगळेजण एकच आहोत. लक्षात आलं का? आणि आपल्याला काय की मानवासारखा काय म्हणतात त्याला, छद्मी दुसरा जीव ह्या जगाच्या पाठीवरती नाही आहे. लक्षात आलं का? जीवन एकच आहे आणि ते जगायचं आहे. किती त्याच्यामध्ये किती आटापिटा करायचा, लक्षात आलं का? आज समजा किरण काजळे ट्रेडिंग तुमचं गाव लिहा, किरण काजळे गौडगावचे असतील, लाईफस्टार OP सांगोल्याचे असतील, परत आमचे किरण सर रांजणगाव जालन्याचे असतील. लक्षात आलं का? तर आपण काय विचार करतो की बाबा आईवडिलांना काय वाटतं, एक 150, हां ठीक आहे, कोळे सांगोला ठीक आहे ना, म्हणजे सांगोल्याचंच ना. मग कसं असतं की आपल्या एक समजा 150 वर्षापूर्वी म्हणजे केव्हा तर समजा आपण पारतंत्र्यात होतो त्यावेळेस, तर त्यावेळेस काय होतं की शिक्षण व्यवस्था नव्हती एवढी. हळूहळू हळूहळू पायाभूत शिक्षण व्यवस्था नावारूपाला येत होती. तर शेती हा प्रामुख्याने मुख्य व्यवसाय होता. जे काय 12 बलुते किंवा 18 आलुते, म्हणजे स्वराज्याचं काळ असेल किंवा त्याच्या अगोदरचा परकीय आक्रमकाचा काळ असेल किंवा हे कोलोनियल युग असेल, तर कोलोनियलमध्ये म्हणजे ह्या ब्रिटिश राजवटीमध्ये शिक्षण व्यवस्था अशी निर्माण झाली की जेणेकरून त्यांना त्यावेळेस काय झालं, त्यांनी काय केलं, आपल्यावरती आक्रमण करून साम्राज्यवादी धोरणाने काय केलं, तर जनरली काय असतं, तारुण्य तुमचं भाडोत्री ठेवलं जातं. लक्षात आलं का? तुम्ही एकदम लहान असाल तरी तुम्हाला काय काम नसतं आणि तुम्ही काय म्हणतात त्याला, एक ठराविक वयानंतर निकामी झाले तरी तुम्हाला काय म्हणतात त्याला, जय शक्तीपीठ महामार्ग, thanks for good information. Lata Mali नावाने ईमेल ID आहे सांगली जिल्ह्यातून. तर काय व्यवस्था होती की ठराविक वयानंतर तुम्हाला सेवानिवृत्ती दिली जाते. तर तो आशय धाटण ती ठीक आहे, लक्षात आलं का? पण एकंदरीत काय की आपण जन्मताना लहानपणापासून जे आपल्या वाढीच्या दरम्यान जे आपल्या मनाने जे उधाण घेतलेलं असतं किंवा जे काही त्याला आमच्या इकडं समजा कसं म्हणू शकता की जे काही परिस्थितीने त्याला नाही का शिकवलेलं असतं. सर, पाऊस खूप जोरात येत आहे. अरे वा, व्हेरी गुड. तर त्याच्यातून एकंदरीत परिस्थितीतून माणूस घडत असतो. तर मधल्या ह्याच्यात काय झालं की तफावत भरपूर झाली. लक्षात आलं का? ज्यावेळेस पहिल्यांदा जे आपलं जुना काळ होता, तर त्याच्यात कसं होतं की एवढं काय औद्योगिक क्रांती झालेली नव्हती किंवा आता ही जी माहिती तंत्रज्ञानाची क्रांती झालेली नव्हती. तर ठीक आहे, आपलं आत्याचा मुलगा, मामाची मुलगी वगैरे नाही का, आपलं जे काही समाजजीवन आहे, 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, एक ग्रामीण धाटणीची ही होती. आणि मानपान किंवा काय म्हणतात त्याला शब्द किंवा त्यासाठी पूर्ण नाही का आयुष्य घालवणं वगैरे एखाद्याच्या विश्वासाखातीर किंवा एक वेगळी समाजरचना होती, जी आजही आपण उराशी बाळगून आहोत ग्रामीण भागातले. तर हा तुम्ही हे करा की किरण काजळे साहेब.